मुख्यमंत्री हे त्या सक्षम नाही आहेत त्यांनी राजीनामा द्यावा मुख्यमंत्र्यांचे ते कुंभांशी संबंध हे उभे होत आहेत एक घटना तर आम्ही घटना याला राजकीय आरोप केले जात आहेत याला काय उत्तर हे पूर्णपणे राजकीय आहे आणि आता तर आमच्या विरोधी पक्षाची स्थिती अशी आहे ही तर घटना गंभीरच आहे पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते असतील या ठिकाणी कसा राजीनामा मागतील त्यामुळे गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहे त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यात्मक झालेली हत्या आहे मला असं वाटतं की ठीक आहे विरोधी पक्षाचं काम विरोधी पक्ष करतो कल यूपीटी के नेता षेक घसाल कर जिनकी जो हत्या हुई और हत्या के बाद जिन्होंने हत्या की वो बारिश इन्होंने भी अपने आप को गोली मार ली ये पूरी घटना बहुत गंभीर है जिस प्रकार से युवा नेता की मृत्यु होना ये दुखद है किंतु इसको कानून व्यवस्था के साथ जोड़कर और उस पर राजनीति करना ये भी बहुत दुखद है क्योंकि 2024 में भी बारिश और सालतर की उनके साथ में हमको बैनर देखने को मिले साथ में नए साल का स्वागत उन्होंने मिलकर किया कई वर्षों से वो साथ में काम करते थे किन्हीं कारणों से उनमें दुश्मनी तैयार हुई थी अभी उनमें से कई कारण सामने आ रहे हैं जिसकी तफ्तीश चल रही है एक बार इसकी पुष्टि होने के बाद वो कारण भी बताए जाएंगे तो कुल मिलाकर अगर हम देखें तो ये जो घटना है ये घटना एक प्रकार से तो आपसी बैर है उसके कारण हुई है ये लोग साथ में ही काम करने वाले लोग थे लेकिन इस घटना को देखते हुए राज्य सरकार ने जो गन से इशू हुए हैं उसके बारे में या फिर अगर बैर लाइसेंस की कोई गन अगर मिलती है तो वो कहाँ से आई है ये सारी चीजों की तफ्तीश करने के आदेश दे दिए वॉरिस अस्थित अभिषेक भुशाणकर यांचे एकत्रित पोस्टर्स हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत वर्षानुवर्ष ते एकत्रित काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आता कुठल्या विषयातनं त्यांचा इतका बेबनाव झाला की या मॉरिसने थेट भुसाळकरांना त्या ठिकाणी अक्षरशः गोळ्या मारल्या आणि स्वतःही स्वतःला गोळ्या मारून घेतल्या हा निश्चितपणे त्या ठिकाणी एक महत्वाचा विषय आहे त्याची चौकशी ही चाललेली आहे बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील त्याची जी काही कारणं लक्षात येत आहेत ती कारणं वेगवेगळी आहेत की एकदा सगळी कारणं कन्फर्म झाली की त्याची माहिती देखील आपल्याला सर्वांना आप देण्यात येईल माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही आणि या घटनेमुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था संपलेली आहे संपलेला आहे वगैरे अशा प्रकारची विधानं करणं हे देखील चुकीचं आहे कारण वैयक्तिक वैमनस्यातनं घडलेली ही घटना आहे तथापि या संदर्भात बंदुका असतील किंवा या संदर्भात लायसन्सेस असतील ते होते की नाही ते योग्य होते की नाही नसतील तर मग बंदूक आली कुठणं किंवा अशा प्रकारचे लायसन्सेस देताना अजून काही खबरदारी घेतली पाहिजे का अशा प्रकारचा विचार राज्य सरकार निश्चितपणे करते गृहमंत्री हे काय सक्षम नाही आहे त्यांनी राजीनामा द्यावा मुख्यमंत्र्यांकडे गोंड्यांशी संबंध हे उभे होत आहेत एक घटना तर अनेक घटना याला राजकीय आरोप केले जात आहेत याला काही उत्तर बघा ते पूर्णपणे राजकीय आहेत आणि आता तर आमच्या विरोधी पक्षाची स्थिती अशी आहे ही तर घटना गंभीरच आहे पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्यांनी या ठिकाणी कसा राजीनामा मागतील त्यामुळे गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहे त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यात्मक झालेली हत्या आहे पण मला असं वाटतं की ठीक आहे विरोधी पक्षाचं काम विरोधी पक्ष पक्षाकडतो